पनवेल तालुक्यातील उसर्ली गावामध्ये घरगुती गॅसमधून गॅस चोरी करणाऱ्या एकाला पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अन्य एक जण पोलिसांच्या तावडीतून निसटलाय. पोलिसांच्या या कारवाईमुळे गॅसचा काळाबाजार पुन्हा उजेडात आलाय. यापूर्वी कळंबोली येथे पोलीस उपायुक्तांनी धाड टाकून टँकरमधून गॅस चोरीचं प्रकरण उजेडात आणलं होतं. उसर्ली गावाजवळील शिवमंदिराशेजारील मोकळ्या जागेत गॅसचा काळाबाजार सुरू असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. एका तीन आसनी रिक्षामध्ये गॅस सिलेंडरमधून गॅस काढून तो रिकामा काळ्या रंगाच्या बाटल्यात भरला जात असताना पोलिसांनी एकवीस वर्षीय मनोज कुमार बिश्नोई याला ताब्यात घेतलंय. मनोजचा साथीदार तेथून निसटलाय. मनोज हा याच परिसरातील ओमकार इमारतीमध्ये राहतो. तो मूळचा राजस्थान येथील बिकानेर जिल्ह्यातील नानेदडा गावातील रहिवासी आहे. मनोज हा एका गॅस पुरवठा करणाऱ्या एजन्सीमध्ये कामाला आहे. पोलिसांनी रिक्षासोबत भारत गॅस कंपनीचे सहा सिलेंडर जप्त केलेत. तसेच पोलिसांना रिक्षात लोखंडी नळी सापडली आहे. याच लोखंडी नळीच्या माध्यमातून मनोज हा त्याचा साथीदार गॅस मोठ्या बाटल्यातून काढून लहान बाटल्यामध्ये भरत होता. काळ्या बाजारातून मिळालेले सिलेंडर तो परिसरात विक्री करत असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. या घटनेमुळे घरगुती गॅस सिलेंडरच्या पुरवठ्यामधून मिळणारा गॅस हा अपुरा पुरवठा होत असल्याची संशयकता रहिवाशांनी व्यक्त केली आहे. पनवेलमध्ये गॅसचा काळाबाजार करणारी मोठी टोळी सक्रिय असून पोलिसांसोबत जिल्ह्याचा महसूल विभागाचा पुरवठा विभागानं सतर्क राहण्याची गरज आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी करणाऱ्या टोळीचे धाबे दणाणलेत. पोलीस निरीक्षक अंजुमन बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभयसिंग शिंदे व विनोद लबडे यांनी या प्रकरणी भादवी कलम दोनशे पंच्याऐंशी चौतीस सह the Liquefied Petroleum Gas Regulation Supply and Distribution Order दोन हजार चार एक अन्वये गुन्हा नोंदवलाय. सध्या मनोज याला कायदेशीर नोटीस देऊन सोडवण्यात आलं असून त्याच्या साथीदारांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.